अमरावतीमध्ये नवनीत राणांच्या विरोधामध्ये आम्ही आमचा उमेदवार दिला असून त्यांच्याविषयी असलेल्या नाराजीमुळे अमरावतीची जागा आम्ही जिंकू, असे प्रहार जनशक्तीचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी सांगितले आहे. परभणी शहरातील जिंतूर येथे एका खासगी भेटीसाठी आले होते. त्यावेळी त्यांनी माध्यमांशी बोलताना प्रतिक्रिया दिल्या आहेत. पाहुयात ते काय म्हणाले.
त्याच्यावर राणाला माहीत नाही का ही भाषा त्यांना आमच्याबद्दल वापरू नये.
तुम्ही महायुतीतच राहणार का?
आता अमरावतीपुरतं आम्ही मैत्रीपूर्ण लढतो आहे आणि त्यांना जर वाटलं का भाजप किंवा शिंदे गटांना जर वाटलं का युती धर्म पाळला नाही म्हणून बाहेर जावं, तर आमची काही हरकत नाही. जो निर्णय घ्यान त्याचं स्वागत करू.
विरोधक म्हणतात की तुम्ही महायुती सोडणार आहे.
वेळ आली तर मला असं वाटते का आत्ता सध्या काही आम्ही मैत्रीपूर्ण लढतो आहे आणि आता सध्या जो वाद आहे तो एका अमरावतीपुरता आहे. बाकी शिंदे साहेबांसोबत आमची भूमिका अतिशय स्पष्ट आणि मला वाटते दिव्यांग मंत्रालय दिल्यामुळं त्यांचे ऋण आमच्यावर आहे आणि तितकी मैत्री आम्ही कायम ठेवणार आहोत. त्यांना नाही वाटलं तर आम्ही निर्णय घेऊ.
परभणीतून कोणी उमेदवार देणार आहात का?
नाही, सध्या कुठं आमचं उमेदवार देण्याची काही कुठली मानसिकता नाही आहे. विधानसभेत आम्ही नक्की विचार करू.
आपण महायुतीतच राहणार?
सध्या तर अमरावतीत नाही आहे, बाकी महाराष्ट्रात त्यांनी निर्णय घ्यावा. पण अमरावतीला दिनेश बूब या एका सच्च्या कार्यकर्त्याला प्रहार करून उमेदवारी दिलेली आहे. एकंदरीत नवनीत राणाच्या विरोधात प्रचंड जनतेमध्ये रोष आहे. भाजपचे कार्यकर्ते, इतर पक्षाचे कार्यकर्ते सगळे विरोधात असल्यामुळं ही निवडणूक आम्ही कुठल्याही परिस्थितीत जिंकणार आहोत. अतिशय चांगल्या फरकानं आम्ही ते जिंकू आणि प्रहारचा पहिला खासदार आता अमरावती लोकसभेतून जाणार आणि त्यांच्यासोबत पुढचा जो काही येणारा काळ आहे, राजकीय काळ, आम्ही सोबत राहू.